यंदा माऊलीच्या पालखी सोहळ्यासाठी पाल रथ ओढण्याचा मान गुंड्रे घराण्याला मिळालाय संजीवन समाधी मंदिरात या बैलजोडीचे पूजन केल्यानंतर बैलजोडीची मिरवणूक काढण्यात आली आहे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी बैलजोडीचा मान यंदा घुंडरे घराण्याला मिळाला असून माऊलीच्या मुख्य संजीवन समाधी मंदिरात या बैलजोडीचे पूजन केल्यानंतर आळंदी नगरीतून ढोल ताशांच्या गजरात या बैलजोडीची मिरवणूक काढण्यात आली आहे यंदा घुंढरे घराण्याची बैलजोडी माऊलींचा पालखी रथ ओढणार आहे विवेक ज्ञानेश्वर घुंड्रे जनार्दन घुंड्रे अर्जुनराव मारुती घुंडरे आणि सचिन बाळासाहेब हे यंदाच्या माऊलींच्या पालखी सोहळ्यातील बैलजोडीचे मानकरी ठरले आहेत विवेक गुंडरे यांनी सातारा जिल्ह्यातील बावधन या गावातून राजा प्रधान ही बैलजोडी बाळासाहेब कदम यांच्याकडून सहा लाख रुपयांना खरेदी केली आहे तसेच दुसरी बैलजोडी सावकार व संग्राम ही हिंजवडी येथून उमेश साखरे यांच्याकडून पाच लाख रुपयांना खरेदी केली आहे अर्जुनराव मारुती घुंडे आणि सचिन बाळासाहेब घुंडे यांनी नांदेड सिटी पुणे येथून पाच लाख एक्कावन्न हजार रुपयांना मल्हार व आमदार ही बैलजोडी निखिल कोर्डे यांच्याकडून खरेदी केली तसेच दुसरी बैलजोडी माउली व शंभू ही उत्तम नगर येथून मुरलीधर नाणेकर यांच्याकडून दोन लाख एकावन्न हजार रुपयात खरेदी केली आहे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी रथ सोहळ्यासाठी बैलांकडून शेती मशागत बैलगाडी ओढणे असा सराव केला जात आहे या बैलांसाठी खुराक म्हणून शाळूची वैरण हिरवा चारा पेंट खारीक खोबऱ्याचा भुगा बैल खाद्य मिक्स आदी देत आहेत